जय भवानी, जय शिवराय, जय गड कालिका माता. छत्रपती शिवाजी महाराजांना व राजमाता जिजाऊ मासाहेबांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज पवार घराण्यातील एका विशिष्ट शाखेचा इतिहास आपल्यापुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. ढवळे पवार म्हणजे पवार घराण्याची एक शाखा ढवळे या आडनावाने महाराष्ट्रात आल्यानंतर प्रसिद्धीस आली. खरं म्हणजे यांचा मूळ पुरुष माउंट आबू येथील रजपूत राजा रणधवल किंवा रणधवळ अशा प्रकारे मानला जातो. अर्थात हे घराणं 13व्या किंवा 14व्या शतकात, 13 ते 14व्या शतकात सातारा जिल्ह्यातील ढवळगाव येथे येऊन विसावले. अर्थात ढवळगावची स्थापना किंवा वसवण्याचं काम राणा धवळ यांनी केल्यामुळे त्या गावाला नावही धवळ असं पडलं आणि त्या गावावरून ढवळे असं आडनाव किंवा उपनाव प्रसिद्धीस आलं आणि पवारांचे ढवळे झाले. म्हणजे ढवळे आणि पवार ही एकच घराणी आहेत आणि ही घराणी अग्निकुलोत्पन्न अशी मानले जातात. म्हणजे बरीचशी घराणी जी माउंट आबूमधून बाहेर पडली त्याच्या वेगवेगळ्या शाखा साधारण 13व्या शतकानंतर महाराष्ट्रात यायला सुरुवात झाली आणि अशा प्रकारे त्या त्या गावावरून त्या घराण्यांना काही नावं प्रचलित जी झाली त्यांची, त्याच्यामुळे मूळ आडनाव पवार किंवा धारचे पवार हे लुप्त होऊन किंवा आबूमधून बाहेर पडलेले परमार त्याचे पुढे पवार झाले उज्जैनला आणि धारला आल्यानंतर. आणि त्यांचं स्थलांतर जेव्हा महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिणेकडे झालं त्यावेळेला ती आडनावं किंवा उपनामं बदलली गेली. आता हे ढवळचे पवार म्हणून प्रसिद्धीस आल्यानंतर हे दक्षिणेकडे आल्यानंतर सुरुवातीला काही काळ बहामनी राज्याच्या सेवेमध्ये होते. काही यांच्यापैकी या पवार मंडळीपैकी काही आदिलशाहीत होते, काही निजामशाहीत होते आणि पुढे स्वराज्य स्थापन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंमलाखाली साबूसिंग पवार आणि त्यांच्या सगळ्या कुळानं महाराष्ट्रामध्ये आणि स्वराज्यामध्ये खूप मोठी कामगिरी केली. तसे ढवळचे पवार हे फलटणच्या नाईक निंबाळकर यांच्या पदरी सरदार होते.
जिथं जिथं आपल्याला पराक्रम करायला संधी मिळेल तिथं तिथं या परमार पवार घराण्याच्या लोकांनी सेवा केली आणि त्याप्रमाणे त्यांना पाटीलकी, देशमुखी आणि इतर वतनं मिळाली. अशा प्रकारे पवारांचा एक दैदिप्यमान इतिहास आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येतो. आणि आज जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या गावागावामध्ये आपल्याला पवार घराण्याचे लोक दिसून येतील. अर्थात मुधोजी नाईक निंबाळकर हे फलटणचे त्या काळामधले संस्थानिक होते. त्यांच्या अगोदर फलटण वंगणोजी नाईक निंबाळकर, राजा वणंगपाळ ज्याच्या नावाने ते घराणं ओळखलं जातं, त्यांचा पराक्रम फार मोठा होता. 12 वजिरांचा काळ राणा वनंगपाळ असं नाव त्यांना लोक म्हणायचे. आणि अशा प्रकारे त्याच घराण्याचे पुढे कर्तृत्ववान महाराज किंवा संस्थानिक म्हणून मुधोजी नाईक निंबाळकरांचा उदय झाला. अर्थात हे पुढच्या काळामध्ये हे घराणं आदिलशाहीमध्ये कार्य करत होतं आणि त्यामुळे मुधोजी नाईक निंबाळकरांच्या निवाड्यामध्ये ढवळे पवारांची पाटीलकी सिद्ध झालेली आपल्याला दिसून येते. तेव्हा अशा प्रकारचा हा ढवळे पवार घराण्याचा इतिहास आहे. इसवी सन 1629मध्ये झिंगोजी पवार हे विजापूर दरबारी ज्यांनी दाद मागितली होती आणि त्यांच्या बाजूने ते सिद्ध झालेलं होतं. अर्थात किल्ले ताथवडा येथे फलटणचे काजी मलिक शहासमोर सत्य आणून आपला हक्क त्यांनी सिद्ध केला, अशा प्रकारचा इतिहास आहे. म्हणजे हे पराक्रमी घराणं राणा धवळवरून पुढे ढवळे म्हणून प्रसिद्धी झालं आणि आपल्या पराक्रमानं यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शहांच्या पदरी, ज्या ज्या राजांच्या पदरी, संस्थानिकांच्या पदरी सेवा बजावली, त्याच्यातून त्यांना पाटीलकी किंवा देशमुखीची वतनं मिळाली असं दिसून येतं. आता हे घराणं पवार घराणं असल्यामुळे याचं जे कुलदैवत आहे ते महांकाळ उज्जैन महाराष्ट्राला आल्यानंतर उमा महेश असेही ते मानतात किंवा शिखर शिंगणापूरचा महादेव आणि तुळजाभवानी ही दैवतं आता पवार घराण्याने स्वीकारलेली आहेत. महाराष्ट्राचं दैवत खंडेराय हे सुद्धा स्वीकारलेलं आहे. हे चंद्रवंशी घराणं आहे. काही घराणे सूर्यवंशी आपल्याला दिसून येतात.
भारद्वाज गोत्र असं या घराण्याचं आहे. विजय शस्त्र जे आहे ते तलवार आहे आणि लग्नातील देवकसुद्धा तलवार आहे. अर्थात काही काळानुरूप काही लोकांची देवकं बदललेली असतील, परंतु धार पवाराचं देवक हे धारेची तलवारच मानली जाते. जहाँ धार वहाँ पवार और जहाँ पवार वहाँ धार असं बोललं जातं. तेव्हा अशा प्रकारे या ढवळे पवारांच्या गावांची जी नावं आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे वडगावला ढवळे आहेत आणि पवारही आहेत आणि ते एकमेकाचे भाऊबंद आहेत. दोन्हीही घराणी मूळची पवारच आहेत, पण काहींचं आडनाव हे ढवळे लागलं गेलं. राजापूरमध्येही ढवळे आहेत. ढवळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगरमध्ये ढवळे आडनावाचे लोक आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये ढवळला ढवळे आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक गावात ढवळे आडनावाचे लोक आहेत. एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं या या घराण्याने स्थलांतर केलं, पाटीलकीच्या निमित्ताने, देशमुखाच्या निमित्ताने, सरदारकीच्या निमित्ताने, अशा अनेक गावं आपल्याला ढवळे पवारांची दिसून येतात. अर्थात या पवारांची बदललेली आडनावं अशी दिसून येतात की तलवारे, दफेदार, निंबाळकर, सुपेकर, कोरेकर, लांगोरे, धावडे, नळकांडे, पानसंबळ, वाखारे, मोकाशी वगैरे ही सगळी धार पवारांचीच नावं आहेत. आणि धार पवारांच्या ज्या ज्या शाखा काही कोकणामध्ये, काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये, काही पुणे जिल्ह्यामध्ये, काही नगर जिल्ह्यामध्ये स्थायिक झालेल्या दिसतात. आणि त्या त्यानुसार जसे निंबळकला निंबराज पवारांच्या नावाने निंबळक वसलं गेलं आणि पुढं यांना निंबाळकर असं आडनाव पडलं. तेच निंबाळकर पुढे फलटणला आले, तेच निंबाळकर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गेले आणि अशा प्रकारे हे तिथले वतनदार झाले आपल्या पराक्रमानं, आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कार्यानं. तेव्हा त्याचप्रमाणे ढवळे हे सुद्धा पवार आहेत आणि ते पवार घराण्याचेच नाव किंवा गोत्र वगैरे हे आपल्या नावापुढे लावतात. जी सगळी दैवतं पवार घराण्याची आहेत तीच ढवळे पवारांची आहे. विजय शस्त्र तलवार हे सुद्धा त्यांचंच आहे जे पवारांचं आहे. तेव्हा अशा प्रकारची ढवळे पवारांची मला झालेली उपलब्ध माहिती या लेखिकेचे आभार मानतो. प्रवीण पवार सर ज्यांच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.